आजच्या बदलत्या जीवनशैलीमुळे आणि खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयीमुळे कॅन्सरचा धोका मोठ्या प्रमाणात वाढ वाढला आहे. कॅन्सरचा धोका कमी करण्याच्या आहारात कोणत्या गोष्टीचा समावेश करावा हेच हे आपण पाहूया. या गोष्टीचा आहारात समावेश केल्याने तुम्ही आजारापासून दूर राहाल. कर्करोग हा जागतिक स्तरावर मृत्यूसाठी प्रमुख जोखीम घटकांपैकी एक आहे. या आजाराचा धोका वर्षानुवर्षे वाढत असल्याने आरोग्य तज्ज्ञांचे मत आहे. कर्करोग हा जीवघेणा आजार आहे. दुर्दैवाने बहुतेक प्रकरणांमध्ये तो रोग गंभीर झाल्यावरच आढळतो. कर्करोगाचा धोका पुरुषांमध्ये सर्वाधिक असतो. महिलांमध्ये गर्भाशय स्तन कर्करोगाचा धोका असतो. तो दरवर्षी लाखो लोकांच्या मृत्यूचे कारण बनत आहे. आरोग्य तज्ज्ञांचे म्हणणे आहे की सर्व लोकांनी कर्करोगापासून बचाव करण्याच्या उपाययोजना केल्या पाहिजेत. ज्या लोकांना आधीच जोखीम घटक आहेत त्यांनी विशेषतः सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. संशोधनात आढळून आले आहे की काही फळे आणि भाज्यांमध्ये कर्करोग विरोधी प्रभाव देखील असू शकतात. कोणते फळे खाऊया पाहूया. डाळिंब खा. डाळिंब हे आरोग्यासाठी वरदानापेक्षा कमी नाही. यामध्ये व्हिटॅमिन, पोटॅशियम आणि फायबर मुबलक प्रमाणात असतात. यामुळे स्मरणशक्ती मजबूत तसेच मेंदूची क्रिया वाढते. यासाठी डाळिंबाचा आहारात नक्कीच समावेश करावा. तसेच संत्री ही आरोग्यासाठी फायदेशीर. याच्या सेवनाने रोगप्रतिकारशक्ती मजबूत होते. कॅन्सरच्या पेशी वाढवण्यापासून आणि पसरण्यापासून रोखण्यासाठी संत्री देखील उपयुक्त ठरते. यासाठी कर्करोगाच्या रुग्णांनी बरे होण्यासाठी संत्र्याचा रस दररोज घ्यावा. याशिवाय द्राक्षे, लिंबू यांचे सेवन करता येते. तसेच ब्रोकोलीमुळे कॅन्सर धोका कमी होते. यात असलेले कॅन्सरविरोधी गुणधर्म विशेषतः बनते. ब्रोकोलीमध्ये सल्फोराफेन, लुसीफेरस भाज्यांमध्ये संयुगे असतात, ज्यामध्ये कर्करोगविरोधी गुणधर्म असल्याने मानले जाते. चाचणी यूट्यूब अभ्यासात असे दिसून आले आहे की सल्फोराफेन असलेले पदार्थ स्तनाच्या कर्करोग पेशींना आकार आणि संख्या पंच्याहत्तर टक्के कमी करू शकतात. संशोधनात आढ आढळून आले की गाजर आपल्या आरोग्यासाठी देखील फायदेशीर ठरू शकते. अभ्यासातून असे दिसून आले आहे की गाजर खाल्ल्याने काही प्रकारच्या कर्करोगाचा धोका कमी होतो. पाच अभ्यासकांच्या विश्लेषणात असे दिसून आले आहे की गाजर खाल्ल्याने पोटाच्या कर्करोग धोका सव्वीस टक्के कमी होतो. याशिवाय गाजर खाण्याच्या लोकांमध्ये प्रोस्टेट कॅन्सरचा धोका अठ्ठ्याण्णव टक्के कमी होतो. त्याचप्रमाणे दालचिनीचे विविध प्रकारचे फायदे आपणास मिळतात. रक्तातील साखर आणि शरीरातील जळजळ कमी करण्यासाठी याचे सेवन विशेष फायदेशीर ठरते. टेस्ट ट्यूब अभ्यासात असे आढळून आले आहे की दालचिनी कर्करोगाच्या पेशींचा प्रसार रोखण्यास देखील मदत करू शकते. संशोधनात ऑलिव्ह ऑइल हे हृदयाच्या सर्वात फायदेशीर खाद्यतेल मानले जाते. परंतु तुम्हाला माहीत आहे का, ते कर्करोगाचा धोका देखील कमी करू शकते. अभ्यासात असे दिसून आले की कोलेस्ट्रॉल कर्करोगाच्या जोखमीपासून तुमचे संरक्षण करण्यासाठी ऑलिव्ह ऑइल फायदेशीर प्रभाव दिसू शकतात. तर आपण ह्या पदार्थांचं सेवन करावं. कर्करोगाचा धोका कमी करण्यासाठी आपल्याला म फायदा होईल आणि आपण कर्करोगाच्या धोका होण्यापासून वाचू शकतो.